प्राप्त माहितीनुसार दहा वाजता सत्यनारायण कोतपल्ली यांच्या शेतात कामाला गेलेला मजूर महिलांना वाघीण एका बछड्यासोबत दिसल्यामुळे पाहणी केली असता एक रानडुकराची शिकार केल्याची घटना आढळून आली आहे व अरोली, कोदामेंढी, भांडेवाडी, शिवाडवली, आसोली, बेर्डेपार, शिवनी, भोंडकी अन्य अनेक गावांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल भगत, रामटेक वनरक्षक स्वरूप गहरेवार, रामटेक वनरक्षक वैशाली ठाकूर, अरोली वनरक्षक योगेश अंबाजिरे, वनरक्षक भंडारबोडी श्रवण अडमाची, प्रभू लोंढे वनरक्षक यांनी पाहणी केली असता वाघाचे पगमार दिसून आले आहेत, पण वाघ हा पट्टेवाला की बिबटा आहे हे सांगता येणार नाही. लवकरच सीसीटीव्ही लावणार असल्याची माहिती वनरक्षक योगेश अंबेजिरे यांनी सांगितले आहे. जनतेने नेहमी सतर्क राहावे असे आवाहन देखील त्यांनी केले आहे.
आले.
भांडेवाडी.
हां.
अ, आम्ही येता येता आम्हाला दोन वाघ दिसले पठ्ठेवाले.
हं.
आम्ही ट्रॅक्टर घेऊन थांबलो. आमच्या गाडीमध्ये बाया होत्या, बायांनी पण बघला आणि ते इकडून असे इकडे कापसाकडे गेले आणि आम्हाला अरोली पोलिसांनी यांनी सुद्धा मदत केली.
हं. हं. बरं.
मी योगेश अंबाझरे, वनरक्षक, आडेगाव बीट. आज आम्हाला फोन आला अ, भांडेवाडी गावातून की एका शेत कास्तकाराच्या शेतामध्ये अ, वाघ अ, दिसला म्हणून. त्यामुळे आम्ही लगेच अ, शेतामध्ये आता भेट दिली. शेतामध्ये पाहिले असता एक रानडुक्कर अ, पाहिला, त्याला खाल्लेला आहे. म्हणजे त्यांनी बायांना दिसला म्हणते वाघ. त्यांना विचारलं, मग त्यांनी आम्हाला स्पॉटवर नेलं. वाघ अ, जिथे रानडुकराला खाल्लेला आहे त्याचा बा गळ्याचा भाग आणि मागचा भाग पूर्ण खाल्लेला दिसला आणि तिथे वाघाची विष्ठा पण दिसली आणि त्याची रानडुकराची पण विष्ठा आहे. तर आम्ही पगमार्क चेक केले असता पगमार्क दिसले, पण मोठा वाघ आहे म्हणून असं वाटलं नाही. आणि तरी आम्ही आज जिथे शिकार केली तिथे कॅमेरा लावणार आहे आणि आता फटाके फोडून अ, वाघ.